नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार आहे सोमवार, दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आठवड्याचा पहिला सुरुवातीचा दिवस आहे. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे, कारण मित्रांनो मागील आठवड्यापासून पाहतोय बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय, अतिवृष्टी झालेली आहे. ते म्हणजे कांद्याचा जो पट्टा आहे मित्रांनो, नाशिक, नगर, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यामध्ये भरपूर सारा पाऊस झाला आहे. आणि मित्रांनो कर्नाटकमध्ये सुद्धा भरपूर सारा पाऊस झाला आहे आणि कांद्याचं भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. पण मित्रांनो परवा संध्याकाळपासून नाशिकचा जो कांदा पट्टा आहे तिथंसुद्धा भरपूर सारा अतिवृष्टी झाली आहे, कुठेही पाणी वाहत आहे आणि मित्रांनो नदी नदी नाले जे आहेत ते तुडुंब असं वाहत आहेत. मित्रांनो तुम्हीसुद्धा पाहत असाल न्यूजवरती. मित्रांनो त्यामुळे आज बाजारभावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बाजारभाव सुधारणा ही व्हायला हवी आहे. पाहूयात मित्रांनो आज बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का. पण मित्रांनो आज बाजारात आवक जर पाहिली तर फक्त साठ गाडी आवक आहे. आवक ही भरपूर सारी घटलेली आहे आणि मित्रांनो निलाव हे सुरू झालेले आहेत. बरोबर दहा वाजलेले आहेत. जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे, गवज यांचा निलाव पाहूयात आणि त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या आडतीवाल्याचे निलाव पाहूयात आणि आणखीन जो पांढरा कांदा आहे आणि लाल कांदा आहे याचाही निलाव आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो विनंती करतो की व्हिडिओ जास्तीत जास्त वेळ आणि जोपर्यंत बाजारभावाची परिस्थिती समजत नाही तोपर्यंत व्हिडिओ हा पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो निलाव सुरू झाले, दाखवूयात आता. सुरुवातीला लहान कांदा निलाव पाहूयात, त्यानंतर मोठ्या कांदा निलाव पाहूयात. मित्रांनो लहान चिंगडी कांदा आहे चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये चालू आहे, चारशे पंचवीस रुपये.
पाच सौ, पाच सौ, पाच सौ, सव्वा पाच, साडेपाच, पौने छे, छे, सव्वा छे, सव्वा छे, साडे छे, पौने सात, सात.
मित्रांनो पाहूयात मोठ्या कांदा निलाव.
एक हजार ग्यारह, साडे ग्यारह, बारह, साडे बारह, तेरह, चौदह, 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 चौदह सौ, चौदह सौ, साडे चौदह, आज चौदह सौ.
मित्रांनो कांदा चाळीतला आहे आणि पत्ती थोडी काळी पडली आहे. कांदा जरी मोठा असला तरी त्याची पत्ती जी आहे ती काळी पडलेली आहे, त्यामुळे चौदाशे रुपयावरती गेला आहे. पाहूयात वाढतोय का.
शंभर रुपये कुठले खेळ ना मला खेळता लवडा.
साडे चौदा, साडे चौदा,
मुलग्याने कटाचं पंधरा पकडली.
साडे चौदा.
हा सर
कोण आहे शेतकरी? साडे चौदा, साडे चौदा,
साडे चौदाशे रुपये चालू आहे.
साडे चौदा, चौदा, साडे चौदा,
कोणी कोणी
साडे चौदा, कोणी शेतकरी चौदा पन्नास,
चौदाशे पन्नास रुपये गेला आहे. मित्रांनो, कांदा मोठा असला तरी त्याची पत्ती जी आहे ते काळी पडली आहे. जवळून दाखवतो मित्रांनो, पाहू शकता याची पत्ती जी आहे ती काळी पडलेली आहे, त्यामुळे हा कांदा मोठा असला तरी कमी गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात एक नंबर क्वालिटीचा उन्हाळ कांदा, त्याचा बाजारभाव आज काय जातो, काही सुधारणा होते का?
चौदा, चौदा, चौदा
मित्रांनो, गोल्टी कांदा आहे, चौदाशे रुपये चालू आहे, पंधराशे रुपयेवरती गेलेला आहे, गोल्टी आहे.
पंधरा, एम पंधरा, पंधरा, पंधरा जान दे, पंधरा.
आणि त्यानंतर मित्रांनो हा मोठा कांदा आहे, काय रेट जाते पाहूयात आपण. आणखीन गोल्टीचा निलाव जो चालू होता तो पंधराशे रुपयांनी गेलेला आहे.
साडेबारा, साडेबारा, पौने तेरा, तेरा, तेरा जी के तीन
हे पण गोल्टी आहे, तेराशे रुपयांनी गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
सतरा, अठरा, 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 अठरा जान दे क्या जी? सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा,
साडे अठराशे रुपयांनी गेलेला आहे कांदा, पाहू शकता.
पाच सौ,
मित्रांनो, अठराशे रुपयांत आतापर्यंत गेलेलं पाहायला मिळते. आणखीन पुढे पाहूयात चांगल्या कांद्याचा निलाव.
साडेचार, साडेचार, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे अठरा जान दे, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा,
साडे अठराशे रुपये चालू आहे. पाहूयात वाढतोय का.
साडे अठरा, साडे अठरा, ऐसा पंधरा, साडे पंधरा, सोळा, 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 गॅरंटी आहे, सोळा, साडे सोळा, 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 सोळा जान दे, सोळा,
सोळाशे रुपयांनी गेलेला आहे. मित्रांनो, पुढे आहे मोठा कांदा, काय रेट जाते बघूयात.
बारा, साडे अठरा, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, एकोणीस पन्नास, एकोणीस पन्नास, एम जी के
एकोणीसशे पन्नास रुपयांपर्यंत गेलेला आहे कांदा. दाखवतो मित्रांनो जवळून.
आठ सौ,
कांदा मोठा आहे, थोडी क्वालिटी बरी दिसते, पण तरीही याची पत्ती जी आहे ते काळी पडली आहे, काजळी आलेली आहे. साडे एकोणीसशे रुपये गेलेला आहे. जाऊयात मित्रांनो पुढे आणखीन.
दो हजार, दो हजार, दो हजार.
अ, मित्रांनो, कांदा मोठा आहे, दोन हजार रुपये चालू आहे. पाहूयात वाढतोय का?
दो हजार.
वाढायला पाहिजे.
हजार, दो हजार.
कारण कांदा मोठा दिसतोय, क्वालिटी दिसते.
दोन हजार. दो हजार. साईज कमी आहे गुरु. गुरु. हा, दो हजार.
दोन हजार रुपये चालू आहे. दुसरी गोणी फोडा लावली आहे. पाहूयात वाढतोय का?
गुरु.
क्वालिटी आहे.
सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ, साढ़े सत्रह, पचास.
मित्रांनो, अ, एक कांदा खराब पडल्यामुळे
किसी भी
साडेसतरावर आलेला आहे आणि
नहीं पूछता किसी भी.
लगेच रिटर्न आलेला आहे भाव.
साढ़े सतरा, अठारह सौ, अठारह सौ जाते कोणी शेतकरी अठराशे. हे साईज कमी, निवड करा. हे अठराशे.
आणि मित्रांनो, लहान कांदा सुद्धा मिक्समध्ये पडलेला आहे.
अठरा गुरु.
त्यामुळे दोन हजार रुपये गेलेला, अठराशेवरती आलेला आहे.
अठरा सौ जाते गुरु.
पाहूयात वाढतोय का?
जाते अठरा सौ.
अठराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा मोठा कांदा का रेट जातोय. मित्रांनो,
साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस.
साडे एकवीस चालू आहे.
साडे एकवीस, साडे एकवीस.
तुम्ही पण इकडे.
साडे एकवीस.
जाते
साडे एकवीस जाते गुरु, साडे एकवीस.
दोन हजार एकशे पन्नास रुपये चालू आहे. दोन हजार शंभर पन्नास रुपयेवरती, बावीसशे रुपयेवरती गेला आहे. मित्रांनो, अ, कांदा मोठा आहे, क्वालिटी दिसते.
बावीस जाते. बावीस जाते.
माल अच्छा हो शेट.
बावीस.
हो सर.
बावीस रुपये गेलेला आहे. पाहूया मित्रांनो, हा मोठा कांदा का रेट जातो.
दो हजार, दो हजार रुपये, दो हजार, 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 बस ना, दो हजार, दो हजार, दो हजार जाते, दो हजार रुपये जाते, दो हजार जाते क्या?
मित्रांनो, अ, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे. दोन हजार रुपयेवरती थांबलेला आहे, त्याच्यावरती जात नाही.
दो हजार.
जाऊयात मित्रांनो आपल्याला अ, दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि पांढऱ्या कांद्याचा आणि नवीन लाल कांद्याचा बाजारभाव पाहूयात.
बोल ना. अरे ते पेंटर होता, आपलं पेंटर नाही, आपलं राहुल सुतार नाही का?
एवढा निलाव पाहूयात आपण
पण हा बंदी.
आणि जाऊयात पुढे.
हा, त्याचं काय होतं काय माहिती.
हाँ बोलो गुरु. सतरा अठरा सतरा अठरा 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 सौ अठरा सौ अठरा सौ अठरा सौ अठरा सौ अठरा जी जी अठरा.
अठराशे रुपये चालू आहे मित्रांनो, अठराशेवरती गेलेला आहे. जाऊयात मित्रांनो आपण आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, अ, आज बाजारभावामध्ये काही सुधारणा होईल असं वाटतंय, कारण आवक ही खूपच कमी झाली आहे. हो नमस्कार. पांढऱ्या कांद्या निलाव पाहूयात. पावणे तेराशे रुपये चालू आहे.
जो गिराक है उसको जो नहीं है शेर शेर पुकार.
हा पावणे तेरा नाही पावणे तेरा.
माल में
हा पावणे तेरा.
दो किलो घर को ले जा ले, ससरे में देख क्या बोलते घर
तेरा पावणे तेरा.
मेरे को लग रहे जो वहाँ उधर है.
पंधरा पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा सतरा
वारे मा वाली ओ मुर्गेश
सतरा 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 सौ सतरा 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 सौ रुपये सतरा सौ सतरा सौ रुपये सतरा सौ जाते क्या? हा सतरा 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 सौ रुपये अठरा एकोणीस एकोणीस रुपये एकोणीसशे दोन हजार दोन हजार पन्नास एकवीस झाले एकवीसशे एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये.
अ, एकवीस रुपयाने अ, पांढरा कांदा हा गेलेला आहे. जवळून दाखवतो मित्रांनो.
एक हजार बारा साडे ग्यारा बारा साडेबारा.
इथं गर्दी भरपूर असल्यामुळे त्या कांद्याजवळ जाण्यास अडथळा येतोय. जाऊयात तरी पण आपण.
हा पाहू शकता मित्रांनो, अ, साडे एकवीस गेला ना, एकवीसशे साडे एकवीसशे साडे एकवीस, हां साडे एकवीसशे गेला. अ, मित्रांनो, अ, पांढरा कांदा मोठा आहे तरी मीडियम साईज आहे, पण क्वालिटी असल्यामुळे दोन हजार एकशे पन्नास रुपयांनी गेलेला आहे. मित्रांनो, अ, पांढऱ्या कांद्यामध्ये सुद्धा आज सुधारणा पाहायला मिळते. जाऊयात पुढे आणखीन. मित्रांनो, आपल्याला लाल नवीन कांद्याचा निलाव पाहायचा आहे. पाहूयात लाल नवीन कांदा आलेला आहे का. अ, शेतकरी मित्रांनो, लाल नवीन कांदा आज कर्नाटकचा जो येत आहे तो बाजारात आज दिसत नाही आहे. शोधला भरपूर, पण अ, ह्या आडतदाराकडे असतो नवीन लाल कांदा, पण आज आलेला नाही. मित्रांनो, सध्या पांढऱ्या कांद्याचा निलाव चालू आहे.
तीन, चार, चार सौ, चार सौ, पाच, चार, सव्वा चार, साडेचार,
साडेचारशे रुपयाने पांढऱ्या कांद्याची अ, चिंगडी जी आहे ते गेलेली आहे. मित्रांनो, अ, पाहूयात आणखीन एक दोन पांढऱ्या कांद्याचे वक्कल. आतापर्यंत तर दोन हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत गेलेला आहे.
हा आठ सौ, नऊ सौ, हजार, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, पौने बारह, अलीमशेठ, बारह, साडे बारह, तेरह, तेरह सौ रुपये, तेरह, साडे तेरह, माले माले
माले प्युअर माले माले
साडे तेरह रुपये.
अ, साडे तेराशे रुपये चालू आहे पांढऱ्या कांद्याची गोलटी.
ओ अलीम शेठ, ओ अलीम शेठ, ओ क्वालिटी क्वालिटी.
साडे तेरा रुपये.
साडे तेराशे रुपये पांढऱ्या कांद्याची गोलटी चालू आहे. मित्रांनो, आज पांढऱ्या कांद्यामध्ये सुधी थोडी सुधारणा पाहायला मिळते आणि जो अ, उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी आहे, चाळीतला कांदा आहे, अशा कांद्याला फक्त दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, एखादा लॉट तेवीसशे चोवीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे, पण त्याचा आपण बाजारभाव धरू शकत नाही, कारण आहे ही अ, जे सरासरी बाजारभावाची परिस्थिती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, एक दोन गोण्याचं वक्कल जे आहे ते अ, चोवीसशे रुपयेपर्यंत गेलेलं आहे, पण आपण ते धरत नाही, कारण हे जर दाखवलं तर शेतकरी म्हणतात की अ, चांगला हायेस्ट बाजारभाव गेलेला दाखवताय तुम्ही, तर तसं न दाखवता मित्रांनो जे सरासरी बाजारभावाची परिस्थिती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आज सरासरी बाजारभाव जर परि-, अ, परिस्थिती पाहिली तर वाढ पाहायला मिळते सरासरी बाजारभावात, पण हायेस्ट मार्केटमध्ये स्थिरच आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, सोळाशे सतराशे रुपयेपर्यंत सरासरी आज बाजारभाव उन्हाळ कांद्याला मिळतोय आणि पांढऱ्या कांद्यासुद्धा पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. म्हणजे मित्रांनो, आज बाजारभावामध्ये, अ, हलकीशी, अ, स्थिरता पाहायला मिळते आणि वाढ कुठल्याही प्रकारे नाही. मित्रांनो, आज आवक साठ गाडी असली तरी बाजारभावामध्ये वाढ पाहायला मिळत नाही. मित्रांनो, अ, तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का, कांद्याचं नुकसान आहे का, याविषयी माहिती नक्की द्या. मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.